नमस्कार महाराष्ट्र. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा पिंपरी चिंचवड भाजपतर्फे जाहीर निषेध, मृत नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करताना भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याच्या वतीने हल्ल्यात बळी पडलेल्या निष्पाप हिंदू नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या पार्श्वभूमीवर बुधवारी सकाळी मोरवाडी येथील भाजपा कार्यालय परिसरात श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत भाजप शहराध्यक्ष तथा आमदार शंकर जगताप यांनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती.
सर्वप्रथम काल जो पहलगाममध्ये भ्याड हल्ला झाला आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये जे काही आमचे हिंदू नागरिक, बंधू भगिनी, माता भगिनी मृत पावल्या त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि जे जखमी आमचे बंधू भगिनी आहेत ते लवकरात लवकर बरे व्हावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कालचा हा झालेला हा भ्याड हल्ला हा फक्त हिंदूंवरच नव्हे तर संपूर्ण हा भारतावर झालेला हा हल्ला आहे आणि निश्चितच सर्व भारतीयांमध्ये आता एकदम विरोधाची तीव्रतेची आणि एकदम त्यांना प्रत्युत्तर देण्याची सगळ्यांची मानसिकता तयार झाली. प्रत्येक जनसामान्यामध्ये हीच भावना आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी आणि आपले गृहमंत्री अमितभाई शाह यांनी पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक करून पुन्हा एकदा त्यांचा बिमोड करावा, त्यांचा समूळ उच्चाटन करावं या पद्धतीची सगळ्यांची भावना आहे. आज जर आपण पाहिलं तर काश्मीर खोऱ्यामध्ये पुन्हा एकदा नंदनवन फुलायला सुरुवात झाली होती. ज्या पद्धतीने मागील दहा वर्षामध्ये मोदी सरकारनं जी कामं केली, खेडोपाड्यात दऱ्याखोऱ्यांमध्ये जे रस्ते, रस्त्यांचं जाळं असेल, रेल्वेचं जाळं असेल किंवा उद्योगधंदे असतील, ही आर्थिक सुबत्तता तिथं येत असताना ती आर्थिक सुबत्तता पाकिस्तान्यांना पाहू पा त्यांना पावली नाही म्हणून त्यांनी हा भ्याड हल्ला केलेला आहे. तर निश्चितच आम्ही सगळे भारतीय कणखर आहोत आणि आम्ही ह्या असल्या भ्याड हल्ल्याला कधीही घाबरणार नाही. आम्ही सगळे भारतीय एकसंध आहोत. मग तिथे आमच्या हिंदूंवर असू द्या किंवा इतर समाजातील कुठल्याही समाजातील व्यक्तींवर जरी हल्ला झाला तर हा मानवतेवर झालेला हल्ला आहे आणि हा आम्ही भारतीय म्हणून कदापि सहन करणार नाही. याला जशास तसं उत्तर प्रत्युत्तर हे निश्चितच आमचे गृहमंत्री अमितभाई शाह आणि माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे जशास तसे उत्तर देतील अशी आम्हा सर्व भारतीयांना खात्री आहे.
या भ्याड हल्ल्याच्या निषेधात सोशल मीडियावर हिंदू मुस्लिमांमध्ये द्वेषाची बातमी पसरते, एक द्वेष निर्माण होतोय. हा द्वेष निर्माण होऊ नये म्हणून स्थानिक नागरिकांना काय आवाहन आहे?
नाही, हे पहा, एकतर कसं असतं, अतिरेकी किंवा ह्या दहशतवाद्यांना कुठला धर्म नसतो, त्याच्यामुळे इथे कुठलंही आम्ही जातीयवाद करत नाहीये. त्या त्या दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या मारल्या. हे खूप क्रूरपणे केलेलं आहे. एकतर त्यांनी ज्या पद्धतीने गोळ्या मारल्या, आज जर पाहिलं आमचे जवान एक होता, आय बीचा इंटेलिजन्सचा ऑफिसर होता, एक नवदाम्पत्य लग्न होऊन गेलेलं होतं, एक आमची कर्नाटकची आमचे नागरिक होता, त्यांच्या समोर त्यांच्या मिसेसच्या समोर त्या फ्रेंड्सला मारलं, तर हे एकदम क्रूरता आहे आणि ह्या क्रूरतेला कुठलाही धर्म नाहीये आणि हा मानवतेला काळीमा फासणारा आहे. अशा लोकांना खरं तर चौकात नव्हे तर कशा पद्धतीने मारावं. लोकांमध्ये जर तुम्ही सोशल मीडियावर जर पाहिलं तर सगळ्यांची हीच जनभावना आहे की माननीय मोदीजींनी आणि अमित भाईंनी पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक करावा आणि हे सर्जिकल स्ट्राईक फक्त आता त्या एरिया पुरता न करता पूर्ण पाकिस्तानमध्ये करून ज्या पद्धतीने इस्रायल आणि गाझापट्टीमध्ये जसं युद्ध झालं, हमासचं जसं त्यांनी नामोनिशान मिटून टाकला, त्याच पद्धतीने आज करायची वेळ आहे. तरच ही मानवता आणि ही मनुष्यता ही टिकेल, नाहीतर हे लोक धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करतात आणि आपल्याला ते बॉर्डरवर आणि देशामध्ये भांडायला लावतात.